नमस्कार मित्रांनो, मी अविनाश आणि तुम्ही पाहत आहात Mahiti Kamachi या यूट्यूब चॅनलवरील जून ते ऑक्टोबर 2024 मुख्यतः महिन्याने ऑगस्ट व सप्टेंबर या कालावधीत विविध जिल्ह्यात अतिवृष्टी तसेच पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा नवीन GR 2 दिवसापूर्वी प्रदर्शित झालेला आहे. त्यामध्ये शासनाने नेमका काय निर्णय घेतला व यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अतिवृष्टी व पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान. जून ते ऑगस्ट 2024 या महिन्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेले आहेत. या निर्णयामध्ये जून ते ऑगस्ट 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी पूर यामुळे झालेल्या शेतपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 2920 कोटी 57 लक्ष 50 हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीमधून अथवा आवश्यकतेनुसार पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन हा निधी वितरित करावा असे निर्णय शासनाने जिल्ह्यास दिलेले आहेत. आता यापुढे विभागानुसार जिल्ह्याची माहिती पाहू. छत्रपती संभाजीनगर या विभागातील जालना, हिंगोली, नांदेड, बीड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, परभणी, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड अशा 10 ते 11 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी किंवा पूर यामुळे नुकसान झालेले आहे. ते तुम्ही यामध्ये पाहू शकता. तर पहिल्यांदा प्रस्तावाचा दिनांक, त्यानंतर कोणत्या कालावधीमध्ये झालेला आहे, त्यानंतर बाधित क्षेत्र हेक्टर यामध्ये आणि बाधित शेतकरी संख्या, तसेच जिल्ह्यासाठी किती निधी लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे हेही या तपशिलामध्ये तुम्ही पाहू शकता. त्यानंतर नागपूर विभागामध्ये वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, हे 5 ते 6 जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी किंवा पूरमुळे नुकसान झालेल्या जिल्ह्यामध्ये नुकसान भरपाई देण्याचे सरकारने निर्णय घेतलेला आहे. तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर हे 4 ते 5 जिल्हे यामध्ये समाविष्ट आहेत. त्यानंतर पुणे विभागामध्ये सातारा, सोलापूर, सांगली हे 3 जिल्हे यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जास्त न सांगता हा GR तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये या GRची लिंक मिळून जाईल, तेथून तुम्ही हा GR download करून तुम्ही पाहू किंवा वाचू शकता. तर चला भेटू अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.